उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार Beed च्या दौऱ्यावर. गुंडगिरी रोखण्यासाठी विशेष अधिकाऱ्याची नेमणूक होण्याची शक्यता. दिवटे मारहाण प्रकरणाची परळी बंदची सुद्धा हाक. सरपंच संतोष देशमुख हत्या Beed प्रकरणी Beed च्या विशेष मकोका न्यायालयात सुनावणी. वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेच्या विनंती अर्जांवर सुनावणीची शक्यता. मुंबई गोवा महामार्गावर खेडमध्ये जगबुडी नदीमध्ये कार कोसळली. भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू. Gadchiroli मध्ये अपघातात चार तर संभाजीनगरमध्ये दोघांचा मृत्यू. मुंबईमधील केईएम रुग्णालयामध्ये दोन संशयित कोरोनाबाधितांचा मृत्यू. अठ्ठावन्न वर्षीय महिला आणि तेरा वर्षांच्या मुलीचा समावेश. डॉक्टरांकडून मात्र सहव्याधीमुळे मृत्यू झाल्याचा दावा. राज्यातील अवकाळीनं झालेल्या नुकसानीचा केंद्रीय कृषी मंत्री घेणार आढावा. पुढील पाच दिवस कोकण आणि मराठवाड्यात अवकाळीचा इशारा. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या ज्योती मल्होत्राचे पाकिस्तान आणि चीनमधील कारनामे समोर. ओडिशात ज्योतीने संपर्क केलेल्या युट्यूबरची सुद्धा चौकशी. I S आयसाठी हेरगिरी करणाऱ्या आणखी शहजादला उत्तर प्रदेश एटीएस कडून अटक. मुरादाबादमध्ये कारवाई. पाकिस्तानला नाणेनिधीच्या नव्या अकरा अटींची वेसण. भारतासोबतच्या संघर्षानंतर दोन पूर्णांक पाच लाख कोटी रुपयांहून अधिक म्हणजे अठरा टक्के जास्त संरक्षण खर्च राखून ठेवण्याच्या सूचना, तर कृषी उत्पन्नावर सुद्धा कर लावण्यासाठी नवीन कायदे करण्याच्या सूचना. लष्कर ए तय्यबाचा टॉप कमांडर दहशतवादी अफू अबू सैफुल्ला ठार. अज्ञात हल्लेखोरांनी झाडल्या गोळ्या. दोन हजार सहा मध्ये Nagpur मधील आर एस एस मुख्यालयावर झालेल्या हल्ल्याचा मास्टरमाइंड. आजपासून अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू. एकोणीस ते अठ्ठावीस मे दरम्यान विद्यार्थ्यांना करता येणार ऑनलाईन अर्ज. अर्जामध्ये दहा कॉलेजेसना देता येणार प्राधान्य.